आजची आपली शनिवारची रुटीन आहे, तरी तुम्ही नक्की बघा. आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईबर करा आणि चला मग आता बघूया शनिवारची आपली तयारी काय काय आहे, कोणाकोणाचे उपास आहे आणि कोणाचा नाही आहे ते सगळं डिटेलमध्ये सांगणार आहे. तरी चला मग बघूया.
तरी माझ्या मालकांचा शनिवार आहे, म्हणजे विजयदादांच्या पप्पांचा नवऱ्यांचा आहे. हे बघा, मी शनिवारसाठी शाबूची खिचडी बनवणार आहे. तर इकडे मी मिरच्या भाजून घेते अगोदर, नंतर इकडे दूध पण ठेवलेलं आहे मी. आणि परत इकडं शेंगदाणे मिरच्या भाजणं झाले, आता आपले शेंगदाणे भाजून घ्यायचं आहे. मग त्याच्यासाठी मी खमंग असं छान प्रकारे मस्त शेंगदाणे भाजून घेते. आणि इकडं दूध पण आपलं उकळी आलेली आहे, हे बघा. परत इकडं मिरच्या आणि शेंगदाणे आहेत आपण भाजून घेतलेले, त्याला मी वाटून घेते. आणि इकडं बटाटे चिरलेले आहेत आणि मिरच्या पण मी वाटून घेतली आहे गिलासामध्ये. आणि इकडं तेल पण आपलं गरम झाले हे बघा. आणि पहिलं मी माझी मिरची खूप तिखट होती त्याच्यामुळं तेलात परतून घेतले. परत नंतर बटाटे टाकून घेतले आणि शेंगदाण्याचं कूट मिक्स करून घेते शाबूमध्ये. आणि आपले बटाटे खूप छान असं मऊ झालेले आहेत, इकडं मिक्स करून घेते मी. परत हे सगळं टाकून घेतले. आता आपल्याला छान प्रकारे मस्त असं चिकट शाबू बनवायचं आहे. तर चिकट शाबू हे बघा, जसं आपण आपल्याला पाहिजे होतं तसंच मी बनवले आहे. आणि आमच्या मालकाला शाबूची खिचडी खायला दिली, नंतर त्यांनी चहा पित्यात, अगोदर कधीच पित नाहीत. आंघोळ केल्या केल्या जेवण किंवा नाश्ता, नंतर मग चहा घेतात. असं आंघोळ केल्या केल्या चहा नाहीत पित, त्याच्यामुळं शाबूची खिचडी खायला दिले. नंतर मी चहा बनवून दिले त्यांना पहिला, मग डब्बा बांधून दिले. परत आता मग विजयदादांना पोहे करायचे होते आणि आम्ही दोघांना विचार केला की आता मी विजयदादा पोहे खाणार. तर असं मस्तपैकी छान मी पोहे करून घेत आहे. हे बघा, कांदा, मिरची, टमाटर, कढीपत्ता छान प्रकारे मी असं टाकून घेतले. आणि कलरदार बनवण्यासाठी फोडणीमध्ये मी हळदी पावडर टाकून घेतलेली आहे आणि थोडंसं डाळवं टाकून घेतले. आणि विजयदादांना शेंगदाणे नाही आवडत, त्याच्यामुळं मी शेंगदाणे नाही टाकलं. आणि पोहे पण छान भिजले होते आपले. आता मोकळे असं सुटसुटीत पोहे करून घ्यायचं आहे आपल्याला.
हे बघा, खूप छान कलर तर खूप छान आलेला आहे. आणि मग त्यांचा उपवास असल्यामुळे त्यांना खिचडी करून दिले आणि विजयदादा आणि मी आता पोहे खाणार आहे मस्तपैकी छान. आणि दुपारी आपल्याला भात वरण बनवायचं आहे. तर सकाळचा नाश्ता असा आहे आमचा. इकडे लिंबू चिरून घेतलेला आहे आणि विजयदादांना मी पोहे देत आहे. आता नंतर मी पण खाणार आहे. आम्ही दोघं पण मस्त असं छानसं नाश्ता करून घेणार आहे.
हे बघा, मी डाळ शिजवून घेतली आहे. तर आपली डाळ खूप छान अशी शिजली आहे. हे बघा, त्याच्यामध्ये मी थोडीशी हिरवी मिरची आणि टमाटर चिरून टाकले. आता मी लसण घेतली चुलून आणि वाटून, आणि परत इथं गरम पाणी करायला ठेवले मी वरणासाठी. तर आता आपल्याला वरण बनवायचे आहे तुरीच्या डाळीचं एकदम छान. तर मी सपकच वरण बनवणार आहे. तर बघूया आता आपण. डाळ खूप घट्ट झाली आहे, त्यामुळं मी थोडं गरम पाणी केलेलं आहे, यामध्ये टाकून घेते. छानपैकी मी हटून घेतली मस्त. चांगली गाडा झाली आपली तुरीची डाळ. आता आपल्याला जेवढं लागेल तेवढं पाणी टाकून घेते मी. तरी पण एवढी गाढ आहे चांगली. थोडासा लसूण टाकून घेते आणि थोडीशी कढीपत्ता. आता ह्याला थोडं हलवून घेते लाल होईपर्यंत. आपला लसूण खूप छान झाला आहे, लाल मस्त. आता ह्यामध्ये थोडीशी हळदी पावडर टाकून घेणार आहे मी. चांगला लाल झालाय. परत ह्याला थोडंसं हलवून घेते. कढीपत्ता पण खूप छान झालाय, कडलाय.
हे बघा, मस्त छान कलर आलाय. आणि कधी पण हळदी पावडर तेलातच टाकायचं, म्हणजे कलर खूप छान येतोय. हे बघा, आणि आपल्याला थोडंसं मीठ टाकायचं आहे यामध्ये. हे बघा, परत एक वेळेस हलवून घ्यायचं छानपैकी मस्त असं. खूप छान झाले आपलं वरण. हे बघा, जास्त काही पातळ पण नाही झालं, मस्त असं छान झालं. आणि सपक वरण खायला म्हणलं तर एकदम छान आणि मस्त. बघा, मी तांदूळ म्हणजे भात करण्यासाठी तांदूळ धुवून टाकले आत्ताच. इथं बघा, इथं पाणी आहे, 2 वेळेस धुवले आणि टाकले. आणि इथं थोडं जिरा आहे पैकी. आणि तेच वरण शिजवलेलं होतं कुकरमध्ये, शिट्ट्या करून घेतलेलं. वरणाला फोडणी टाकले आणि तिकडं भात घातली आहे मी. तर आपलं वरण खूप छान झाले. आणि इकडं तांदूळ पण मी भात करण्यासाठी ठेवलेले आहेत. तर 2 शिट्ट्या करून घेऊया आपण ह्याला.
तुम्हाला तर माहिती आहे आज शनिवारचा शाबू खिचडी केली होती मी आणि परत आमच्यासाठी पोह्याचा नाश्ता केले. परत दुपारी भात वरण करून खाल्लो मी विजय दादा. आणि हे बघा, हे संध्याकाळसाठी मऊ असं छान मस्त लुसलुशीत असं मी मऊ छान असं गुंटम होणाऱ्या असं छान प्रकारे चपात्या करून घेतली आहे मस्तपैकी. खूप छान झाले आहेत. आणि खूप थोडा वेळ पीठ भिजू घातलं की नंतर थोडं तेल टाकून मऊ करून घेतलं की खूप छान असं मऊ एकदम होटानं खायसारख्या चपात्या होत्या आता तसं ते, आणि टमटम फुगत्यात. आणि बघा किती मस्त फुगल्या आहेत. असं प्रकारे मी चपात्या करून घेतले. नंतर सगळ्यांना आवडणारं असं बेसन केलं आहे मी. टमाटर, हिरवी मिरची, लसूण टाकून खूप छान असं मस्त मी बेसन केले. आणि कुणाकुणाला बेसन आवडते त्यांनी नक्की कमेंटमध्ये सांगा. मला तर खूपच आवडते, तुम्हाला पण आवडते का नाही नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आता मी भाजणार आहे थोडेसे शेंगा. असं मस्त प्रकारे आपलं आता जेवण खूप असं खूप छान प्रकारे होणार आहे. हे बघा, मी शेंगा भाजून घेत आहे. खूप छान शेंगा घेतली आणि आता आम्ही जेवण करायला बसलो आहे. तर बघा, मी बेसन खात आहे. खूप छान आणि एवढं टेस्ट झालं आहे बेसन, खूपच खरंच छान झालं आहे. आणि इकडं भात वरण आहे, इकडं चपाती बेसन गरम गरम मऊ लुसलुसीत छान प्रकारे अशी चपाती आणि बेसन. तर आमचं जेवण कसं वाटलं काय नाही नक्की कमेंटमध्ये सांगा आणि सबस्क्राईबर करा, लाईक करा. चला मग बाय.